हो, रंगीत साडी, हवी तशी साडी, हवी तशी लुक, भूताला जे हवंय ते सगळं आहे या सिरियलमध्ये.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सन मराठीवर लवकरच tikali ही नवीन मालिका आपल्या भेटीला येते आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहे सगळ्यांची लाडकी आणि खूप गोड pooja thombre. Hi,
Hi Madhura, thank you माझं खूप कौतुक केल्याबद्दल.
कशी आहेस तू?
मी छान, खूप एक्सायटेड आहे.
आणि सगळ्यात आधी खूप खूप अभिनंदन तिकळीसाठी, कारण आम्ही प्रोमो बघतोय आणि सगळे पोस्टर्स बघतोय, इतकं काहीतरी भारी वाटतं की टेलिव्हिजनवरती अशा प्रकारच्या मालिका किंवा अशा प्रकारचे विषय फार कमी वेळा हाताळले जातात आणि त्यासाठी तुझी निवड झाली आहे, त्याच्यामुळे फार मस्त वाटलं. कारण का ती डी थ्रीमधली जी ॲना होती ती एकदम वेगळी होती, त्यानंतरही तू वेगवेगळ्या रोल्समध्ये दिसलीस किंवा नाटकात काम केलंस, पण आता हा रोल काहीतरी एक वेगळा आहे. मला सांग, तुला ह्याचं ब्रीफ कसं दिलं गेलं होतं पहिलं?
नाही, मला ऑडिशनलाच मला हे सांगितलं होतं की हे कॅरेक्टर नंतर भूत होणार आहे. म्हटलं आ इंटरेस्टिंग आहे, मला आवडेल. कारण पात्र कुठलीही पात्र करताना त्यात काय मला पूजा म्हणून काम करताना काय इंटरेस्टिंग वाटतं ते खूप गरजेचं आहे. कारण ते पात्र करताना तुम्हाला मजाही तितकीच आली पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. नाही तर तुम्ही कसं कसं कंटिन्यू करणार. आणि टेलिव्हिजन म्हटल्यावर ते खूप काळ तुम्हाला पात्र करावं लागतं. ते सिनेमासारखं नसतं, दोन महिने केले आणि ते पात्र थांबलं तिथे, तसं नसतं. त्याच्यामुळे हां, पा पात्र खूप इंटरेस्टिंग आहे. आणि मी जसं म्हणाले तसं की पहिल्यांदा मी कुठलं सिरियलमध्ये, सिरियल या माध्यमात प्रमाण मराठी बोलणारं पात्र आहे माझं. नाहीतर बघ ना, ॲनाचं पण ती अशी कृष्णा असल्यामुळे जरा हेल वेगळा होता तिचा बोलण्याचा. नंतर मी अमर फोटो स्टुडिओमध्ये काम केलं, ती त्या पात्राचं वेगळं होतं. नंतर मी काही सिरियल केलं, मग मराठवाडी बोलणारं होतं. मग एका ह्याच्यात एक आदिवासी भागातली बाई होती, तिचा हेल वेगळा होता. सो मला हे ॲक्टर म्हणून हे असं वेगवेगळ्या गोष्टींवर काम करायला फार मजा येते. असं अशी असं गृहीत धरलं जातं की काय टेलिव्हिजनला तशी काय पात्राची तयारी करावी, पण पात्राची तयारी कुठलंही माध्यम असू दे, तुम्हाला तेवढी करावीच लागतेच. म्हणजे तो काही मुद्दाच नाही आहे. कारण टे टेलिव्हिजनला तर ते पात्र तुम्हाला खूप दिवस सस्टेन करायचं असतं, त्याच्यामुळे ते एक चॅलेंजिंग आहेच आहे आणि ती मजा आहेच आहे. <laughs>
तू मूळची कुठची आहेस पण?
मी मूळ बीडची आहे.
ओ,
हां, तर माझं शिक्षण बारावीपर्यंत बीडमध्ये झालं आहे. त्याच्यानंतर नाटकाचं शिक्षण घ्यायला मी पुण्यात आली आहे. ललित कला केंद्रात माझं नाटकाचं शिक्षण झालं आहे. त्याच्यानंतर मग मी मुंबई, आणि पुढचा प्रवास तुम्हाला माहिती आहे. <laughs>
मग आता बीडमधली कोणती एक गोष्ट सगळ्यात जास्त मिस करतेस? थोडा out of the way question आहे.
हा, नाही नाही, मला out of the way questions खूप आवडतात. <laughs> एकतर आपलं घर आपण सतत मिस करतच असतो. त्यातल्या खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात. खूप घर असतं, माझी शाळा तिथे होती, माझं लहान माझं बालपणीचं मित्रमैत्रिणी तिथे होता होते आहेत, म्हणजे आता सगळे वेगवेगळीकडे आहेत. तर हा, म्हणजे माझं शहर, माझं गाव मिस करतेच आहे मी. असं मधनं मधनं येतेच आठवण, पण मी जात असते असं अधनं मधनं. त्याच्यामुळे फार त्याला असा मी टच नाही आहे घरचा वगैरे असं नाही आहे.
बात आहे. पण तिकळीच्या निमित्ताने जसं मी सुरुवातीपासून म्हणते की काहीतरी एक छान वेगळं बघायला मिळणार आहे. मला सांग, शूटच्या वेळेस तुला असं काही आठवलं का किंवा तू असं काही कोणाला डोळ्यासमोर ठेवून अ, असं काही ठरवलंस की आपल्याला ही भूमिका अशा अशा पद्धतीने करायची किंवा अशी पुढे न्यायची, असं काही ठरवलेलं?
नाही, मला असं वाटतं की पात्राची तयारी करताना मी काहीतरी डोळ्यासमोर ठेवून मग याची तयारी करायला गेलं तर माझ्याकडनं ते कदाचित कॉपी करण्यात कॉपी होऊ शकतं किंवा जसं तसं मी करू शकते, असे मला माझ्याबद्दलची भीती वाटते. त्याच्यामुळे एक कुठल्याही पात्राची तयारी करताना मी ती खूप शून्यापासून मला करावी करावी लागते की काहीही त्या त्या संदर्भात तसं न बघता. त्याच्यामुळे पात्राचं काय म्हणणं आहे, पात पात्राचा झोन काय आहे तो बघून जी पात्राची जी काही सगळी तयारी करतात तशीच तयारी याची केलेली आहे. आणि हे पात्र असं जरी भूत असेल तरी असं ते टिपिकल भूत भूत नाही आहे, त्रास देणार वगैरे असं भूत नाही आहे, हे असं मदत करणारच भूत आहेत.
हं, त्रास देणार नाही.
तरी पुढे जाऊन वेगवेगळ्या छटा याच्यात दिसणारच आहेत भूताच्या, ते अर्थात मी आत्ता नाही सांगू शकत, ते तुम्हाला बघावं लागेल. आणि मजा आहे एक बघताना पण ना एक मजा आली पाहिजे. जसं की जॉनर हा असल्यामुळे व्ही एफ एक्सचा वापर आहे, खूप चांगले व्ही एफ एक्स वापरले आम्ही, सुरुवातीचे एपिसोड्स बघितलेच, खूप चांगले व्ही एफ एक्स वापरलेले आहेत, त्याच्यामुळे ते बघायला छान वाटणार आहे आणि आम मी तर खूप एक्सायटेड आहे.
आणि मला सगळ्यात जास्त गंमत काय वाटली माहिती आहे, भूत म्हटलं ना की कायम एक असा ना तो एक साचेबद्ध भूत असता की पांढरी साडी आणि केस मोकळे मळभट वगैरे, किंवा असं बऱ्याच ठिकाणी आपण हे वर्णन ऐकतो, पण तुमच्या प्रोमोमुळे मला रंगीत साडी नेसलेलं भूत बघायला मिळालं.
हो, रंगीत साडी हवी तशी साडी, हवी तशी लुक, भूताला जे हवंय ते सगळं आहे या सिरियलमध्ये. हो नाही बरोबर की
पण मला वाटतं साड्या त्याच्यामुळे तू पण तितकीच छान त्याचे शूटच्या वेळेस अशी कम्फर्टेबल असशील ना, कारण की मी तुझे बरेच फोटोज बघते आणि तुला साड्या आणि ते ज्वेलरी वगैरे ते खूप आवडतं तुला.
हो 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 नाही मला हा लुक खूप, मी जसं म्हणाले की जसं मला असं सांगितलं की एक फोटो पाठव ना तुझा, आधीचा लुक वेगळा होता, तर म्हटलं तुला काय वाटतं असं म्हणून मला फोटो पाठवायला सांगितलं, तर तो फायनल झाला, मी पाठवला पाठवला आणि तो हा फोटो होता.
हां. हीच साडी होती.
माझ्याकडे एक अशी साडी आहे जी प्लेन कॉटनची साडी, काळा ब्लाऊज घातला होता, केस असे बांधले होते, तर तो लुक फायनल झाला, मी फोटो पाठवला होता.
क्या बात आहे.
सो मी अशी होते की आ चला पात्रालाही जात आहे, मलाही आवडत आहे, मलाही खूप कम्फर्टेबल आहे हा लुक. सो तिथूनच असं एक छान मजेशीर गोष्टी सुरू झाल्या.
सुरुवात झाली. पण ज्यावेळेस पहिल्यांदा कळलं तुला की तू फायनल झाली आहेस ह्या मालिकेसाठी, तेव्हा सगळ्यात आधी कोणाला सांगितलं होतंस?
आईजवळ होती माझ्या, त्याच्यामुळे आईला सांगितलं मी.
अच्छा. हां.
आईने मग आईनेच तो फोटो काढला होता माझा <laughs> साडीवरचा.
ओ, काकूंना क्रेडिट जातं मग ह्याचं.
तर हो हो आईला जातं, आईला ते आईला ते बघून छान वाटलं की अगं तू, आईला ते माहिती आहे आणि मलाही ते अशा लुकमध्ये मी फार माझ्या आईसारखी दिसते, त्याच्यामुळे आई अशी म्हणली अरे मी ही या लुकमध्ये माझ्यासारखी दिसते खूप, तो लुक फायनल झाला.
हां.
म्हटलं हो, तर तिला ते एक छान वाटलं. आणि हां पहिले घरचे होतेच तिथे, तर घरच्यांना सांगितलं आणि त्यांनाही छान वाटतं मला वेगवेगळ्या पात्रांमध्ये वेगवेगळ्या प्रकारची पात्र मी साकारताना बघायला त्यांना मग फार मजा येते. या.
खूप मस्त वाटलं तुझ्याशी गप्पा मारून, खूप मज्जा आली. आणि मालिका आता आता सुरू होणार आहे, त्याच्यामुळे पुन्हा आपल्या बरेच वेळा भेटी होणार आहेत, तेव्हा आम्हाला तुला मालिकेबद्दल विचारायला भरपूर गोष्टी असतील आणि मला वाटतं तुझ्याकडे पण मला सांगायला तेव्हा खूप गोष्टी असतील.
नक्की. आणि मधुरा, तू वेगळे प्रश्न विचारलेस, त्याच सगळे विचारतात असं मुद्दा नाहीये, पण मला असं वाटतं इंटरव्ह्यूज देताना ना असे जरा आउट ऑफ the way जाऊन वेगळे प्रश्न विचारले तर मजा येते बोलायला पण. कारण नकळत असं होतं की आपण लक्षात येत नाही पण तेच तेच बोलायला लागतो. जर वेगळे प्रश्न आले की जरा एक अरे हा नाही वेगळं, हा जरा एक चेंज मिळतो.
चेंज होतं जरा.
तर मला छान वाटलं आता तुझ्याशी पण गप्पा मारताना.
Thank you, thank you so much and wish you all the very best. Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.